तर मित्रांनो, मोहील शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी कबीरा सुद्धा मुळशी मैदानात दाखल झाला आहे. आज आपण त्याची मुलाखत घेणार आहोत. कुठून घेतला, कसा घेतला, तर चला तर मग. तर मित्रांनो, आपल्यासोबत मामा आहेत. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल कबीराबद्दल, काय सांगाल?
हाय कबीर आता आपल्या इथं आलं तर आणलेलं आहे पहिल्याच मैदानात.
म्हणजे पहिलंच मैदान आहे त्याचं.
पहिलंच मैदान आहे आपण आणल्यापासून.
सराव वगैरे? हां, सराव कसा वाटला पळ वगैरे काय?
सराव एक दोन फेरं काढलं होतं आपण त्याचं. आहे पळबीळ चांगला आहे.
आणि स्वभावाला वगैरे कसं आहे काय?
आहे स्वभावाला चांगला आहे, जरा थोडासा रागीट पण आहे.
आणि आता बकासूरच्या दावणीला म्हणजे तुमचं एक नाव आहे आणि त्यात कबीरा दाखल झाला आहे, म्हणजे कसं वाटतं काय, म्हणजे काय?
हो हो, आता बघू, पहिलंच मैदान आहे, सुरुवातच आहे.
बरं. आणि नियोजन वगैरे कसं काय?
नियोजन आहे चांगलं आहे.
चांगलं आहे.
हो
आणि म्हणजे सुट्टीला वगैरे आता तुम्ही पळवता ज्यावेळी सराव करताय, कसं वाटतंय काय कबीराचं?
हो, नाही चांगलं सुट्टीला सुटतो चांगला.
किती वर्षाचा साधा अंदाज?
तरी आता तो 4.5 वर्षाचा असेल.
4.5. आणि कुठून घेतला होता?
चाळीसगाव.
चाळीसगाव. कधी घेतला आपण साधारणतः?
आत्ता त्याला महिना दीड महिना झाला आणलेला.
बैल घेताना काय बघून घेता, म्हणजे नक्की तुम्ही काय बघून घेतलं पाहिजे?
काय नाही, पळ बघायचं आपला त्याचा, पळ बघून.
बरं. आणि आता बकासूरसोबत ही जोडी कधी पळताना वगैरे
हा दिसणार ना पळताना.
आता सराव वगैरे बकासूर सोबतच असेल?
हो,
नक्कीच. आणि दावणीला स्वभाव कसा काय?
धावणीला पण स्वभाव चांगला आहे पोरं बघायला.
आणि खुराकाचं वगैरे कसं काय मग?
खुराक आपला आहे तेच घरचंच.
मग कबीरा अगोदरच नाव होतं का तुम्ही ठेवलं कबीरा काय?
कबीरा आपण नाव ठेवलं इकडे आल्यानंतर. आमचा जुना बैल होता ना कबीरा, त्याची आठवण म्हणून आपण त्याचं नाव कबीरा ठेवलं.
नक्कीच. आणि सगळ्यांना उत्सुकता आहे की आपला बकासूरचा मुलगाच म्हणजेच आपला त्रिशूल तो कधी मैदानात दिसेल काय?
हो, तेव्हा अजून जरा टाईम लागेल, त्याचा सराव चालू आहे.
आणि हां, आणि मध्येच मी एक तो बाळाबाई, हां, तो पण कधी दिसेल, त्याचा कसं वाटतं पळ आता?
बाळाबाई त्याचा सराव चांगला तर चालू आहे. तिरसुळपेक्षा बाळाबाई जास्त हे होणार.
नक्कीच, कारण तो म्हणजे बकासूरचीच प्रतिकृती सेम दिसते म्हणजे.
हो, त्याच्या बहिणीचं पोरगं आहे ते बकासूरचं.
हां, नक्कीच. आणि बकासूर पण लहानपणी असाच दिसायचा.
सेम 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 तिरसुळपेक्षा बाळाबाई नाव करीन.
नक्कीच. आणि बाळाबाईचा पण सर्व चांगला जोरात चालू असेल.
हो, चांगला चालू आहे. त्या संघच दिला ना बकासूर संघ, आत्ताच त्याला सराव करतोय.
मग आता ही मामा भाची पण जोडी पळताना दिसेल ना?
हो, 100%.
नक्कीच. आणि मुळशीचा तालुक्यातलं हे मैदान आहे, कसं वाटतं म्हणजे एकंदरीत काय?
हो, चांगलं आहे मैदान, चांगल्या पद्धतीने भरवलेलं आहे.
म्हणजे पुणे जिल्ह्यात म्हणजे बकासूर किती दिवसांनी पळतोय काय अंदाजे काय?
पाठीमागं पाहिला होता गोटवडीच्या मैदानात, आता इथे एक.
आता बकासूरने तुमचे सगळे स्वप्न पूर्ण केलेत, पण आता कबीराकडून काय अपेक्षा वाटते?
हो, नक्की करेल आता, तो पण करेन, घेतलेला आहे.
नक्कीच नक्कीच. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. कबीरा पण तुमचं खूप सारं मोठं नाव करेल, हीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
महिना झाला, महिना होत आला, वय महिना नाही, 15-20 दिवस झाले असं.
आणि म्हणजे आज मुळशी तालुक्यातलं पहिलंच मैदान आहे कबीराचं, म्हणजे आता इथूनच स्टार्टअप.
हो. हो.
किती महिन्याचा कबीरा काय?
नाही, तेवढं काय माहीत नाही, आत्ताच आणलेलं आहे ना.
आणि सराव कसा करताय मग काय?
सराव फेरं बिरं काढलेत.
नक्कीच. कसं वाटतंय पळ वगैरे काय?
चांगलं आहे.
आणि कुठून घेतला होता?
तिकडे चाळीसगाववर.
चाळीसगाववरून. मग आता तिकडचेच बैल तुम्हाला शक्यतो बघताय, आणि म्हैसुरीमधले आणि आपल्या गावठी बैलमध्ये?
नाही, ते मामा गेले ते फिरत फिरत, त्यांना पास झाला म्हणून ते घेऊन आले.
नक्कीच. आज कबीरा पण तुमचं नाव गुलालात घेऊन जाईल, हीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.